नले, मी पैसे चोरले असा संशय आला तुला? एवढ्याचसाठी माझी कपाट आणि ट्रंक शोधलीस? नले, नले, मला ते सहन व्हायचं नाही. माझ्या लाडक्या कोकरा, खोटं सांग, पण नाही म्हणून सांग. तुला खरंच वाटतंय मी चोरी केली? चांडाळी! काय म्हणाला सरकार? रागवायचं नाही. पृथ्वीवर गाफीलपणे हिंडणाऱ्या परमेश्वराच्या पाठीत सुरा खुपसून त्याचा खून करू पाहणारी माणसं इथं वावरत असताना रागवायचं नाही. मी पैसे चोरले? तिला माहिती आहे माझ्या क्रोधाला पाय नाही, हात नाही, लुळा पांगळा येतो. एखाद्या वाड्याला अर्धवट चिरून टाकलेल्या गटारात तडफडणाऱ्या धड नुसतं. मी पैसे चोरले नाही सरकार, मी रागावणार नाही, पण मी रडणार देखील नाही. डोळ्यात आसवं जमायला लागले तर संभाजीसारख्या डोळ्यांचा खाचा करून टाकीन मी, पण हिच्यासारख्या चोरीचा आळ घेणाऱ्या पोरीसमोर मी रडणार नाही. मी पैसे चोरले, मी पैसे चोरले. कशासाठी जगतो होतो मी? कशासाठी जगतो होतो मी? To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. त्या दुनियेच्या उकड्यात खरकट्या पत्रावळीचा तुकडा होऊन जगावं बेश्रम लाचार आनंदानं, का फेकून द्यावं देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्याशार डोहात आणि करून टाकावं शेवट एकाच प्रहारानं माझा, तुझा, त्याचा आणि याचाही. मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंक मारावा की नंतर येणारा निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण मग त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर इथंच तर मेख आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाही, म्हणूनच सहन करतो आम्ही जुने जागेपण, सहन करतो प्रेताच्या निर्जीवपणाने अभिमानावर होणारे बलात्कार. अस्तित्वाच्या गाभाऱ्यात सत्वाची विटंबना होते आणि आम्ही अखेर उभे राहतो करुणेचा कटोरा घेऊन मायेच्या आपल्याच मारेकऱ्यांच्या दाराशी. हे विधाता, तू इतका कठोर का झाला? एका बाजूला आम्ही ज्यांना जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यानं आम्हाला जन्म दिला तो आम्हाला विसरतो. मग विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन आहे, करुणा करा. आम्ही थेरड्याने कुणाच्या पायावर डोकं हलवायचं, कुणाच्या पायावर डोकं हलवायचं?
काय म्हणलास सरकार? पैसे कपाटातच सापडले? तिला वाटलं तिचा बाप चोर आहे, तिची आई चोर आहे, ती दोघेही म्हातारडे आहेत, जुळी बंगले आहेत, एखाद्या बेवरची कुत्र्याप्रमाणे येऊन आसरायला राहिली ती. असल्या गलिच्छ आरोपाचं शेण त्यांच्या तोंडात तुमचं ती काय वाकडं करणार आमची? सरकार, सरकार, या दीड दुमडीच्या कटपुरींना न्यायासमोर बसून इन्साफ मागण्याचीच नव्हे तर निरपराध राहण्याची सुद्धा इच्छा नाही. कार्टे, कार्टे, मराठी रंगभूमीवरचा हा सार्वभौम राजा, गणपतराव जोशांचा पटशिष्य, खाडिलकर गडकरांसारख्या दैवतांनी ज्याच्या पाठीवर हात ठेवला तो मराठी रंगभूमीवरचा कलावंत नटसम्राट, त्याची तू अशी अवहेलना करतेस का? का का तुझा तो बाप झाला म्हणून, त्याच्याकडे पैसे नाहीत म्हणून, की म्हातारपणानं तो असहाय्य झाला आहे म्हणून? काय म्हणालीस? माझ्या लाडक्या कोकराला माफ कर. खबरदार चांडाळ, पुन्हा शब्द उच्चारशील तर. माझं एक लाडकं कोकरू होतं होतं, पण आता कुठं आहे ते? कोकरासारखी एक मुलगी होती, सशासारखा एक मुलगा होता, पण ते माझं कुणीही नव्हतं. आभाळ पाठीवर घेणाऱ्या आठ हत्तींना विचारा, तेही सांगतील कुणी कुणाचं नसतं. अंतराळात भटकणारा एखादा आत्मा आमच्या वासनेच्या जिनाने या पृथ्वीच्या मातीत उतरतो आणि आम्हाला वाटतं आम्ही बाप झालो, आम्ही झालो. पण खोटं, सगळं खोटं. आम्ही फक्त जिने असतो, जिने असतो, जिने असतो.
छान.